की जे लोक आपल्याकडे बघून हसतात ती उद्या आपल्याकडे बघत राहिली पाहिजेत आणि आपल्याला बघून ती मोटिवेट झाली पाहिजेत. फक्त प्रयत्न सोडू नका. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. ठीक आहे, आज मोठा व्हिडिओ घेणार नाही, काय काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. जबरदस्त आहे. लोक 5-5 6-6 बॅच करतात आणि त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं देत नाहीयेत. आलं लक्षात? तर मी वर्दी बॅच घेऊन आलेलो आहे. खूप विद्यार्थ्यांचे फोन आले. यामध्ये 3 वर्षाचे मी PYQ घेऊन येणार आहे. किती प्रश्न असणार आहेत, कोणकोणत्या टॉपिकवर किती प्रश्न असतील हे सांगणार आहे आणि व्हिडिओ क्लोज करणार आहे. त्यामुळे शांत आहे का? जर तुम्हाला वाटलं असेल तर बॅच घ्या, अन्यथा घेऊ नका. ओके, यासाठी Vishwas Academy app download करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, हा नंबर आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. चला तर बघा, आपण घेऊन आलेलो आहे अंकगणिताची बॅच. अंकगणिताची बॅच यामध्ये टोटल 20 टॉपिक वर मी चर्चा करणार आहे आणि या 20 टॉपिक वर प्रश्न किती असणार आहेत? 2900 प्लस, म्हणजे जवळजवळ 3000 आपण टच करणार आहे. एकाच टॉपिक वर किती प्रश्न आहेत ते बघायचं आहेत आणि यामध्ये 2021, 2022, 2024 असे तुम्हाला टोटल डिटेल मध्ये प्रश्न असणार आहेत. आता टॉपिक कोणकोणते असणार आहेत आणि त्या टॉपिकवर किती प्रश्न असतील आणि एवढे प्रश्न तुला भेटणारच बॅच मध्ये. बघ, पहिला टॉपिक आहे संख्या व संख्यांचे प्रकार. टोटल प्रश्न आहेत 240 प्रश्न. किती आहेत? 240 प्रश्न. त्यानंतर विभाजकतेच्या कसोट्या किती प्रश्न आहेत? 53. पदावली सर्वात जास्त प्रश्न बघा 324 आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक यामध्ये सर्वात जास्त प्रश्न आहेत किती आहेत? 400 प्रश्न आहेत. रोमन अंकावर 24 प्रश्न असतील. स्थानिक किमतीवर 62 प्रश्न असतील. घन घनमूळ वर्ग वर्गमूळ घातांक करणी 194 प्रश्न आहेत. लसावी मसावीवर 76 प्रश्न आहेत. सरासरीवर 158 प्रश्न आहेत. शेकडेवारीवर 245 प्रश्न आहेत. नफा तोटावर 153 प्रश्न आहेत. सरळव्याज चक्रवाढ व्याजवर 110 प्रश्न आहेत. गुणोत्तर प्रमाणावर 153 प्रश्न आहेत. वेगवेगळे अंतर रेल्वेवर 193 प्रश्न आहेत. काळकाम वेगवर 137 प्रश्न आहेत. नळ टाकीवर 55 प्रश्न आहेत. सूट कमिशन दलालीवर 53 प्रश्न आहेत. परिमाणेवर 98 प्रश्न आणि भूमितीवर 242 प्रश्न आहेत. असे टोटल 20 टॉपिक वर आपण किती प्रश्नांवर चर्चा करणार आहे? 2969. यामध्ये वाढू पण शकतात. आलं लक्षात? आता सर्वात महत्वाचं सर ही बॅच आहे. बघा, बॅचची फीज माझी जास्त असते कारण क्वालिटी असते. एवढे प्रश्न तुला कोणी दिलेत का बघ एका एका टॉपिकवर. ठीक आहे, घेणार, बॅचला वेळ लागणार, पण तुमच्या पोलीस भरती 2025 च्या आधी मी बॅच पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेल. लाईव्ह बॅच नसणार आहे, रेकॉर्डेड. मला जेवढे जास्त रेकॉर्डिंग करता येईल तेवढे मी अपलोड करेल. ओके, या बॅचची फीज किती असणार आहे? सर्वात महत्वाचं, सर्वात कमी फीज ठेवलेली आहे. प्रत्येक मुलाला लक्षात यावं आणि प्रत्येक मुलाला घेण्यासाठी परचेस करता यावी. याची फीज ठेवले फक्त मी 399 म्हणजे 400 रुपये फीज आहे. याच्यामध्ये कोणीही मला फोन करू नका सर फीज कमी करा. आलं लक्षात? हा, आपल्या बॅचची फीज किती आहे? हा, आणि याच्यावर अजून एक महत्वाचं काय असणार आहे, फक्त ना फक्त क्वेश्चनवर चर्चा होणार आहे. क्वेश्चनच्या माध्यमातून जेवढी मला थेरी सांगता येईल तेवढी मी सांगेल, अन्यथा नाही. कारण प्रश्न किती आहेत बघा, 400-400 प्रश्न आहेत एका एका टॉपिकवर. आलं लक्षात? चालेल. हा, बाकी काही तुम्हाला माहिती असेल तर आपला नंबर आहे 77387777, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकताय. चालेल, व्हिडिओ कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. थांबतो. वंदे मातरम.